मुरगुड इथं कैलासवासी विश्वनाथराव पाटील घराण्याची श्रीकृष्ण जन्माष्टमीची चार पिढ्यांची परंपरा अव्याहत सुरू आहे. काळाच्या ओघात अनेक घडामोडी झाल्या असल्या तरी श्रीकृष्ण भक्तीचा हा झरा अखंडपणे सुरू आहे. कैलासवासी विश्वनाथराव पाटील हे स्वतः जसे कृष्ण भक्त होते, तसेच पंढरीच्या वारकरी संप्रदायाचे आधारवड सुद्धा होते. आद्य पूजेचा मान असणाऱ्या गणेशाची दरमहा संकष्टी सुद्धा कधी चुकत नव्हती. मुरगुड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष माननीय प्रवीणसिंह पाटील यांनी सांगितले की भक्तीची ही परंपरा आमच्या घरानं आजही अखंडपणे सुरू ठेवली आहे. भजन, कीर्तन, प्रवचन अशा अष्टमीचा भरगच्च कार्यक्रम दरवर्षी असतो. यंदा पाऊस सुद्धा पालखीतून आला आणि हजेरी लावून गेला, असं एका कृष्ण भक्तानं सांगितले. हजारो भगवत भक्तांना मुरगुडमध्ये मथुरेचं दर्शन व्हावं अशा भक्तिमय वातावरणात येथील जन्माष्टमी उत्सव संपन्न झाला. यावेळी माजी खासदार संजयदादा मंडलिक, बिद्री कारखान्याचे चेअरमन श्री के. पी. पाटील, माजी आमदार संजय बाबा घाटगे, माजी आमदार बजरंग देसाई, गोकुळचे संचालक युवराज पाटील, प्राध्यापक अर्जुन आबिटकर, वीरेंद्र मंडलिक, बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक, मुरगुडचे सर्व माजी नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, मुरगुड विद्यालयाचे प्राचार्य SP Patil, विविध संस्थांचे पदाधिकारी अशा अनेक मान्यवरांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसह या उत्सवास हजेरी लावली. यावेळी दिग्विजय पाटील भैया, सत्यजित सिंह पाटील आबा, ज्योतिरादित्य पाटील यांनी सर्वांचं स्वागत केले.